नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत, याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर याची आपण प्रस्तावना पाहिली. तर आता एक एक मुद्दा घेऊन मुलांना कसे घडवावे हा विषय आपण समजून घेऊ. तर आता पुढील मुद्दा आहे मुलांसाठी वेळ देणे. मुलांना जर तुम्ही वेळ दिला तर मुले सुधारतील, त्यांची सुधारणा होईल, त्यांची प्रगती होईल, त्यांचा विकास होईल, त्यांचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, त्यांच्या व्यक्तिमत्वाचाही विकास होईल, त्यांचा वैयक्तिक विकाससुद्धा होईल, प्रगती होईल आणि त्यांना काय चांगले, काय वाईट, काय योग्य हे सुद्धा कळेल. म्हणून मुलांना वेळ द्या, मुलांसोबत थोडा वेळ राहा, मुलांसोबत गप्पा गोष्टी करा, मुलांसोबत चांगल्या विषयावर चर्चा करा, मुलांचे प्रश्न समजून घ्या, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या, त्यांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत ह्या समजून घ्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. मुलांना प्रेम द्या, मुलांच्या भावनांची कदर करा, मुलांना थोडा वेळ द्या, मुलांकडे बारकाईने लक्ष द्या. जर तुम्ही मुलांना वेळ दिला, त्यांच्याकडे बारकाईने लक्ष दिले, त्यांच्यासोबत थोडा वेळ राहिले, त्यांचे प्रश्न जाणून घेतले व सोडवले, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या भावनांची कदर केली, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या, त्यांना कुठेतरी फिरायला नेलं, तर मुलांचं जीवन सुंदर होईल, त्यांचं जीवन उंचावेल, त्यांची प्रगती होईल, त्यांचा विकास होईल, त्यांना शहाणपण येईल, समज येईल आणि त्यांनाही वाटेल की आपले आईवडील आपल्याला वेळ देतात, आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतात, आपल्यासोबत राहतात, आपल्यासोबत गप्पा करतात, आपलं मनोरंजन करतात, आपल्याला फिरायला नेतात, आपल्यावर प्रेम करतात, असं त्यांना वाटेल आणि त्यांची तुमच्याविषयी श्रद्धा आणखी बळकट होईल, त्यांचं तुमच्याविषयीचे प्रेम वाढेल आणि त्यांचा चांगला दृष्टिकोन बनेल, तुमच्याविषयीचा चांगला दृष्टिकोन बनेल. मग त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयीची श्रद्धा बळकट होईल, प्रेम बळकट होईल आणि ते तुम्हाला एकदम ईश्वरासारखे समजतील. म्हणून मुलांना वेळ द्या.
इतर कोणत्याही कामात जास्त लक्ष न घालता, या आपल्याच कामात जास्त वेळ बिझी न राहता, या मोबाईलमध्ये जास्त वेळ गुरफटून न जाता आपल्या मुलांकडे लक्ष देणे आवश्यक असतं. कारण मुलं म्हणजे फुले असतात. मुले हे नादान असतात, नासमज असतात, त्यांना काही कळत नसतं, त्यांना शहाणपण नसतं, समज नसते. म्हणून अशा मुलांना चांगलं वाढण्यासाठी, यांचं चांगलं संगोपन करण्यासाठी, यांचं जीवन चांगलं होण्यासाठी यांना वेळ द्यावा लागतो. म्हणून तुम्ही सतत आपल्या कामात मग्न राहता, मोबाईलमध्ये गुरफटून जाता, तुमच्या मित्रांसोबत राहता आणि मुलांकडे वेळ द्यायला तुम्हाला वेळ नसतो, मुलांकडे लक्ष द्यायला तुम्हाला वेळ नसतो. परंतु हे चुकीचं आहे. कारण मुलांकडे जर दुर्लक्ष केलं, मुलांना जर वेळ दिला नाही, त्यांचे प्रश्न जर जाणून घेतले नाही, त्यांच्या अडचणी जर जाणून घेतल्या नाही, त्यांच्या समस्या जर जाणून घेतल्या नाही, त्यांच्या प्रश्नांची जर उत्तर दिली नाही, त्यांना प्रेम जर दिलं नाही, त्यांच्यासोबत थोडा वेळ राहिले जर नाही, एखाद्या चांगल्या विषयावर त्यांच्या जर सोबत जर चर्चा केली नाही, त्यांना चांगलं काय वाईट काय समजून जर सांगलं नाही, त्यांचं बारकाईने निरीक्षण जर केलं नाही, त्यांचं मनोरंजन जर केलं नाही, तर मुले ही बिघडून जातील. त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होईल, त्यांचं तुमच्याविषयी प्रेम राहणार नाही, तुमच्याविषयी श्रद्धा राहणार नाही, तुम्हाला ते परका समजतील आणि तुमच्याविषयी निष्ठा राहणार नाही. म्हणून मुलांना वेळ द्या, मुलांसाठी थोडा वेळ काढा. सतत आपल्या कामामध्ये बिझी राहू नका, मोबाईलमध्ये बिझी राहू नका, तर मुलांसाठी वेळ काढा, मुलांना वेळ द्या, मुलांचा अभ्यास घ्या, मुलांसोबत गप्पा मारा, मुलांना कुठेतरी फिरायला न्या, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या, त्यांच्या अडचणी समस्या समजून घ्या, त्यांच्या भावनांची कदर करा, त्यांच्यासोबत थोडं मनोरंजन करा, तरच ही फुले सुंदर होतील, बहरतील मुले ही चिखलाचे गोळे असतात आणि अशा गोळ्यांना योग्य आकार देणे हे आईवडिलांचं कर्तव्य असतं. म्हणून मुलांकडे वेळ देणे आवश्यक असतं. मुलांचं जीवन सुधारण्यासाठी, त्यांचं जीवन रंगमय होण्यासाठी, त्यांचं जीवन उंचावण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी, ते यशाच्या टोकावर पोहोचण्यासाठी, त्यांचं सर्वत्र नाव होण्यासाठी, सर्वत्र नाव गाजवण्यासाठी, ते चांगले सुंदर नागरिक बनण्यासाठी त्यांना वेळ देणे आवश्यक आहे. त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणे आवश्यक आहे. त्यांच्या समस्या अडचणी जाणून घेणे आवश्यक आहे. त्यांना मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. त्यांना योग्य दिशा दाखवणे आवश्यक आहे. त्यांना योग्य मार्ग दाखवणे आवश्यक आहे. त्यांना चांगलं वळण व शिस्त लावणे आवश्यक आहे. त्यांना प्रेम देणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलांना वेळ द्या, आपल्या मुलांचे प्रश्न जाणून घ्या आणि त्या मुलांच्या अडचणी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. मुलांकडे बारकाईने लक्ष द्या. मुलांच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या. म्हणून मुलांना वेळ द्या. मुलांना जर वेळ दिला नाही तर मुले ही फार बिघडून जातील, त्यांचं जीवन सुधारणार नाही, त्यांचे जीवन नरक बनेल. म्हणून मुलांना वेळ द्या. मुलांना वेळ देणे आवश्यक आहे. एखाद्या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं नाही, एखाद्या बाबीकडे आपण जर लक्ष दिलं नाही, तर ती गोष्ट पूर्ण होत नाही. आपण झाडं लावतो, ते झाड लहानपणी छोटंसं एक रोपटं असतं. आपण जर ते एक छोटंसं बी लावली आणि त्याच्यातून रोपटं उगवलं, परंतु आपण त्या रोपट्याकडे लक्ष दिलं नाही, फक्त बी लावली बस एवढं, परंतु त्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही, त्याला पाणी टाकलं नाही, त्याची काळजी घेतली नाही, तर ते रोपटं वाढेल का? त्याला ती म्हणजे त्यात अंकुर फुटेल का? नाही फुटणार. अंकुर फुटणार नाही आणि त्याचं रोपटं होणार नाही आणि त्या रोपट्याचं झाड होणार नाही आणि ती तिथेच ती बी नष्ट होऊन जाईल आणि त्याचं काहीच होणार नाही. म्हणून त्या बीमधून अंकुर फुटण्यासाठी, त्या अंकुराचं रोपटं होण्यासाठी आणि रोपट्याचं झाड होण्यासाठी तुम्हाला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, त्याची काळजी घ्यावं लागेल, त्याला रोजच्या रोज पाणी टाकावं लागेल, त्याचं ऊन वारा यापासून संरक्षण करावं लागेल.
सर्वांपासून त्याचं संरक्षण करावं लागेल, तेव्हा ते त्या अंकुराचं रोपटं होतं आणि रोपट्याचं मोठं झाड बनतं, विस्तीर्ण झाड बनतं. तसं मुलांचं आहे. म्हणून छोट्या मुलांचा हा अंकुर बहरण्यासाठी, फुलण्यासाठी तुम्हाला सुद्धा या मुलांकडे लक्ष द्यावं लागेल. जोपर्यंत ती शहाणी होणार नाही, जोपर्यंत ती कळती होणार नाही, जोपर्यंत ती जबाबदार नागरिक बनणार नाही, तोपर्यंत त्या मुलांकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल, त्या मुलांसाठी वेळ द्यावा लागेल. तरच ती मुले बहरतील, फुलतील आणि त्यांचं जीवन सुंदर होईल. म्हणून मुलांना वेळ द्या, मुलांसाठी वेळ द्या. मुलांना वेळ देणे आवश्यक आहे. मुलावर खेकसू नका, मुलावर रागू नका, मुलांना भलतं काही मारू नका, मुलांसोबत कठोर वागा, त्यांना शिस्त लावा, त्यांना शिक्षाही करा, प्रसंगी त्यांना शिक्षाही करा, परंतु नेहमी नेहमी त्यांच्यावर खेकसणं, नेहमी त्यांच्यावर रागावणं, काही चूक नसताना त्यांच्यावर रागावणं, त्यांना दणदण मारणं ही चूक आहे. एखादी गोष्ट मुलांना समजून सांगा. ज्या गोष्टी मुलांना समजत नाही त्या गोष्टी समजून सांगा. त्यांना पद्धतशीररित्या, व्यवस्थितरित्या गोष्टी समजून सांगा. जवळ त्यांना घेऊन त्यांना बसवून समजून सांगा. जीवनाचं महत्त्व त्यांना समजून सांगा. प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्यांना समजून सांगा. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्या. त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्या आणि त्या सोडवा. त्यांना कुठंतरी फिरायला न्या, त्यांचं मन मोकळं करा, त्यांच्या मनाचं समाधान करा, त्यांना आनंद द्या, प्रेम द्या, त्यांचं मनोरंजन करा, त्यांच्या भावनाची कदर करा. तरच ही मुले सुधरतील, त्यांचं जीवन चांगलं होईल आणि ते अधिकारी होतील, ह्या मोठा माणूस बनतील, मोठे व्यक्ती बनतील. आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला विसरणार नाही, तुम्हाला ईश्वर मानतील, तुमच्यावर त्यांची निष्ठा राहील, श्रद्धा राहील आणि तुम्हाला ते सर्वोच्च मानतील, तुमची रोज पूजा करतील आणि तुमचंच नाव गाव सर्वत्र होईल. म्हणून मुलांना वेळ द्या. म्हणून मुलांची तुमच्यावर श्रद्धा पक्की ठेवायची असेल, मुलांचा तुमच्यावर विश्वास पक्का ठेवायचा असेल, मुलांची तुमच्या बाबतीची समजूत चांगली ठेवायची असेल, मुलांचा तुमच्यावरचा विश्वास बळकट ठेवायचा असेल, बळकट व्हायचा असेल, मुलांची तुमच्यावरची निष्ठा बळकट व्हायची असेल, मुलांचं तुमच्यावरचं प्रेम बळकट व्हायचं असेल, तर मुलांना वेळ द्या, मुलांना वेळ द्या. म्हणून या पाखरांना वेळ द्या. नसता या पाखरांना जर वेळ दिला नाही तरी पाखरं उडून जातील, भुरकून उडून जातील, सुकून जातील. म्हणून या मुलांना वेळ द्या, या फुलांना वेळ द्या, तर त्यांचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.